छत्रपती संभाजीनगरात शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याचे पाहायला मिळाले. या दरम्यान दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या अंगावर धाव घेतल्यामुळे पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याने पोलिसांना अखेर लाठीचार्ज देखील करावा लागला. या सर्व प्रकारामुळे संभाजीनगरमध्ये वातावरणात तणाव निर्माण झाला आहे. आदित्य ठाकरे मुक्कामी असलेल्या हॉटेलबाहेर हा सर्व प्रकार घडला. आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियान यांच्या प्रकरणात भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केल्याने हा सर्व प्रकार घडला. तर या घटनेत शिवसैनिकांवर लाठीचार्ज करण्यात आला असल्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितले. दानवेंनी पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले आहे. भाजपने चुकीच्या पद्धतीने आंदोलन केले, पण पोलिसांनी आमच्यावरच लाठीचार्ज करून आपण पक्षपाती आहोत हे सिद्ध केले, असे दानवे म्हणाले.
आता का बसले दानवे साहेब, आता का बसले?
भाजपच्या लोकांना ताब्यात घ्या, भाजपच्या लोकांना ताब्यात घ्या, शिवसैनिकांना ताब्यात घ्यायचं सांगतो. कसं सहन करू आम्ही?
मग पोलीस म्हणतायत की ताब्यात घेतलंय म्हणून.
कुठं घेतले ते दिसते ना तिथं रस्त्यावर.
आता होते इथं ते.
आधी ते भाजपचे जेवढे तेवढे घ्या.
दादा, काल नरेंद्र मोदींच्या विरोधात तुम्ही आंदोलन केलं, त्याचं वचपा काढण्यासाठी भाजप.
सोडा हो, याच्यात काय तुम्ही पळून गेले सगळे. हे काय आमच्या लोकांना पळून गेले सगळे.
पण तुम्ही म्हणता पळून गेले, पण आणखी दुसरीकडे म्हणता इथंच आहेत म्हणून इथं बसलोय.
महिला आहे म्हणून महिलांना कसं आम्ही काय गुन्हा?
मग आता या बसण्याचा अर्थ काय घ्यायचा? पोलिसांनी काय करावं?
त्यांना ताब्यात घ्या, बाकी काही नाही.
पण यामुळं इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. जालना रोड आहे, तुम्हाला माहितच आहे, हे शहराचं हृदय आहे, रस्ता आहे.
पोलीस जबाबदार याला घ्यायला पाहिजे होती. मी रात्री सीपीना फोन केला होता या संदर्भात, सीपीने ऐकलं नाही.
अरे पण तुमचे विरोधी पक्ष नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे ना.
पंतप्रधानांचा आदर ठेवून आम्ही आंदोलन केलं, अनादर करून नाही केलेलं. आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं आंदोलन करत होती, व्यक्तिगत हेतून करत होती आणि शिवसैनिकांना राग आला, शिवसैनिक घुसले, शिवसैनिकाला जे करायचं त्यांनी केलं. पोलिसांनी भाजपची बाजू घेतली, पण हरकत नाही, पोलीस भाजप सगळे एकत्र येऊन जरी आमच्यावर आले तर शिवसैनिक पुरून उरू शकतात आणि ते पुरून उरलेले. एवढीच भूमिका.
क्रिया प्रतिक्रिया असू शकते काल तुम्ही केला असताना.
मला नाही वाटत अशी जर असेल तर मला वाटतं तो फार त्यांचा मनाचा कोतेपणा आहे. आमचं आंदोलन देशातल्या महिलांच्या सुरक्षिततेच्या विषयी, कोणत्याही व्यक्तीविषयी नाही.
पुन्हा एकदा सांगतो, आमचं काही नरेंद्र मोदींच्या विरोधात आंदोलन नव्हतं, स्पष्टपणे सांगतो. आमचं आंदोलन देशातल्या क्रिया प्रतिक्रिया याच्यावर पंतप्रधानांनी भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीने. आम्ही काही त्यांचा निषेध केला नाही, आम्ही एक शब्दाने घोषणा दिली नाही, आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा आणला नाही, आम्ही काळे कपडे घातले, काळी पट्टी तोंडाला वाटली, हातात फलक घेतलं, एवढंच आम्ही केलं. कुठे चुकूनही एकही शब्द आमच्या कार्यकर्त्यांनी काढलेला नाही.
बदलापूर प्रकरणावर महाविकास आघाडी आक्रमकपणे या ठिकाणी सगळ्या गोष्टी करते.
सेनेच्याच पदाधिकाऱ्यांवर मारहाण करण्यात आली.
महाविकास आघाडीच्या नेत्यांचे जुने प्रकरण आता उकरून काढतात. दिशा सालियन हा फार जुना प्रकार आहे, जितेंद्र आव्हाडांबद्दल ट्विट केलं जातं, आता टार्गेट केलं जातं वैयक्तिक जुन्या प्रकरणावर.
मग तो संजय राठोडचं पण प्रकरण आहेच आहे ना, राहुल शेवाळ्यांचं प्रकरण आहेच आहे ना, किरीट सोमय्याचे एवढे मोठे व्हिडिओ समोर आलेच आहे ना, त्याचं काय? तर तो काही ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याची आणि याची बरोबरी केली तर मला असं वाटतं आपण माता भगिनीचा अपमान करतोय. आम्ही हे प्रकरण असं सांगणार नाही. उलट जी व्यक्ती संजय राठोड यांच्या करता असे प्रकरण होत असतात याची लाज शरम नाही वाटत भाजपला? असे प्रकरण होत असतात, अशा प्रकारची भूमिका मांडणं, याचं समर्थन करता निलाजरेपणे. ठीक आहे, आमच्या कोणाचं काय असेल तर त्याची चौकशी करायला सांगितलेली ना, कुठं काय निघालेलं आहे? तुमच्या तर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तुम्ही चौकशा दडपण्याचा प्रयत्न करता. मला असं वाटतं या प्रकरणाची त्या प्रकरणाची बरोबरी करू नये. हा अन्याय झालेला आहे, हा अत्याचार झालेला आहे, याला पोलीस जबाबदार आहे, याला राज्य सरकार जबाबदार आहे.
तर या सर्व झालेल्या प्रकाराबाबत आदित्य ठाकरे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले आदित्य ठाकरे बघूया.
असेल, आता बाहेर काय झालं अजून माझ्या कानावर थोडं थोडं येत आहे, चॅनल मधून ऐकत आहे, माझे शिवसैनिक बांधव मला सगळे सांगत आहे. पण मुख्य गोष्ट हीच आहे, आपण फरक जाणून घ्या.
तोंडाच म्हणून.
हा तर हे जे आंदोलन केलं माझ्या विरुद्ध असेल किंवा शिवसेना पक्षाच्या विरुद्ध असेल, ते ह्याचसाठी केलं कारण काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोदी साहेब येत असताना आम्ही एक इथे आंदोलन केलं महिलांना न्याय मागण्यासाठी. फरक हाच होता की ते प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे पद आहे, देशातली एक जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल जो आम्ही महाराष्ट्रात पारित करून केंद्राकडे पाठवलेला, म्हणजे राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलेला, किंबहुना महाराष्ट्रातली आज जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, काल वाटतं PSI वर एका कोयता गँगने हमला केलेला आहे, मग सत्ता कोणाची आहे महाराष्ट्रात? हे 2.5 वर्षाच्या काळात आमच्या काळात कधी घडलं नाही, ते ह्या 2 वर्षात जेवढं घडायला लागलेलं आहे, पोलिसांवर हल्ले चालू झालेले आहेत, महिलांवर अत्याचार वाढायला लागलेले आहेत. आपण पाहिलं असेल जे बदलापूरची ही घटना होती, वामन म्हात्रे कोण आहे, त्यांना का अजून पक्षातून काढलं नाहीये? त्यांनी तर एका पत्रकाराला विचारलेलं आहे की तुझ्यावर रेप झाल्यासारखं तू का विचारते आम्हाला? तसंच किसन काकरेंवर का कारवाई झाली नाहीये? तसंच घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी पण हेच विचारलं की हे सगळं राजकीय होतं.
म्हणजे जेव्हा नागरिक रस्त्यावर येतात आंदोलन करायला तेव्हा तुम्ही यांना राजकीय बोलता, त्यांच्यावर लाठीचार्ज चालवता, त्यांना अटक करता, पण ज्यांनी बलात्कार केला किंवा मोलेस्टेशन केलं त्याच्यावर FIR घेण्यासाठी तुम्हाला 10 दिवस लागले, 10 तास त्या महिलेला बसवलं तिथे गरोदर महिलेला. आम्ही त्या विरोधात आंदोलन करतोय. बरं, परवाचा पण जो बंद होता तो राजकीय नव्हता. जो बंद आम्ही पुकारला होता, नंतर हायकोर्टाने आम्हाला सांगितलं तर आम्ही बंद मागे घेतला आणि आंदोलनं केली, पण ह्याच्यात देखील कुठेही राजकीय नव्हतं. आम्ही एका पक्षाच्या विरोधात नाही तर त्या विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं. आणि तुम्ही लक्षात घ्या, फरक हाच आहे, महाविकास आघाडीने विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं, भाजपाने विकृतीच्या बाजूला राहून आंदोलन केलं आमच्या विरोधात. कारण त्यांनी पण आमचं आंदोलन आमच्या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे होतं. सोपी गोष्ट आहे.
आजच्या आंदोलनात.
त्यांची बदनामी असेल, त्यांना धमकवण्याचा प्रयत्न असेल, हे गेले अनेक राज्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही पाहतो.
पण बदलापूरहून महाविकास आघाडीने बरंच आक्रमक स्वरूप दाखवलेलं आहे. आता महाविकास आघाडीच्या नेत्यातले जुने प्रकरण काढून कुठेतरी काउंटर केलं जातं.
मला वाटतं महाविकास आघाडी कुठच्याही प्रकरणावर, बदलापूर तर सगळ्यात महत्वाचं आहे, कारण बदलापूरमध्ये जी घटना घडली बघा, 6 दिवस की 10 दिवस त्या महिलेचा FIR घेतला नाही, त्याच्यानंतर 10 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं. आणि आम्ही परत परत सांगतो, कधीही अशा घटना घडल्या की SP वर कारवाई होते, आता तिकडचे ठाण्याचे CP करतायत काय, कोण आहेत हे कोणालाच माहिती नाही, काय बोलत नाहीत ते कशावर. वामन मात्र कारवाई होणार आहे का जे त्यांनी विचारलं. मला वाटतं कुठच्याही पत्रकाराला हे पण विचारणं की तुझ्यावर रेप झालाय का, हा देखील गुन्हा असायलाच पाहिजे.
बरं, या आत्ताच्या आंदोलनामध्ये शिवसैनिक
बरं, काल एक मंत्री निर्लज्जासारखे बोललेले आहेत की हे सगळं होतच असतं, त्यांच्यावर आरोप होते म्हणून आम्हाला त्यांना काढायला लागलं होतं, त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
या आमने सामनेच्या काळामध्ये आत्ताच्या शिवसैनिकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला.
आता काय सरकार त्यांच्या हातात आहे. आणि मी परत तुम्हाला सांगतो, पोलिसांना दोष देत नाही, कारण पोलिसांना आदेश येतात. आपण तसं पाहिलं गेलं तर जरांगे पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला होता, जी गोळीबार तिथे 2-4 त्या गोळ्या उडवल्या होत्या, त्या कोणाच्या आदेशावर नव्हत्या. कदाचित तुम्ही पोलिसांवर कारवाई केली असेल, SPवर कारवाई केली असेल, हे सगळं झालं असेल, पण CM की 2 DCM ह्याच्यातला खरा जनरल डायर कोण? वारकऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्ज केला होता तो आदेश कोणी दिला होता? परवाच्या बदलापूरमध्ये जे आंदोलन करत होते सगळे स्थानिक नागरिक होते, त्यांना राजकीय बोलण्याची जी हिंमत आणि निर्लज्जपणा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी दाखवली, लाठीचार्जचा आदेश कोणी दिला होता हे कळू द्या.
पण परिस्थिती चिघळत चाललेली आहे, आमने सामने पक्ष येत आहेत, अशा पद्धतीची धुमश्चक्री होते, निवडणुका जवळ आहे.
बरोबर आहे, हे मी मध्ये पण सांगितलं होतं. बघा, आम्ही आंदोलन जे केलं होतं ते एक रिस्पेक्टफुली आंदोलन केलं होतं, त्यांची SPG असते, सगळं काही असतं, तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती. हे असली हे म्हणजे हुलिगनिझम कोणी केलं नव्हतं, ही जी काही टोळी येते आणि काहीतरी करून जातं. बरं, हे सगळं काय करतात, पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळं आंदोलन करतात. भित्रट आहेत सगळे लोक. तुम्हाला एक मिनिट सांगतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं, राजकीय नव्हतं, आणि प्रधानमंत्री महोदयांकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला केलं होतं. आज आमच्या हातात काय द्या सरकार, मग आम्ही दाखवतो कायदा कसा असतो, शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला. पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन, ही निवडणूक आहे, लढाई नाही. तर त्या समोरच्या पक्षाने हे लक्षात ठेवून तसं वागावं.